आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या Beed मतदारसंघात यंदा चुरशीची लढाई पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बीडमध्ये महायुतीने भाजपच्या पंकजा मुंडे यांना रिंगणात उतरवले आहे, तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे Beed लोकसभेची लढाई या दोन नेत्यांमध्येच होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात होती. पण आता Beed लोकसभेच्या रिंगणात वंचित बहुजन आघाडीकडून Beed लोकसभेतून शिवसंग्राम घटनेचे दिवंगत नेते विनायक mete यांच्या पत्नी Jyoti Mete यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा सुरू आहे. आता 2019चा संदर्भ घेतला तर वंचितने राज्यभरात मोठ्या प्रमाणात मते घेतली होती. पुन्हा एकदा तेच चित्र निर्माण होत आहे असं दिसतंय. नेमकं काय होऊ शकतं इथलं राजकारण? वंचितकडून जर mete यांना संधी मिळाली तर काय त्याचा प्रभाव पडू शकतो ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. शिवसंग्राम संघटनेचे दिवंगत नेते विनायक mete यांच्या पत्नी Jyoti Mete यांनी आपल्या सरकारी नोकरीचा राजीनामा देत शरद पवार गटाच्या वतीने Beed Lok Sabha मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती. या संदर्भात Jyoti Mete यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यानुसार आपण उमेदवारीसाठी आशावादी असल्याचे Jyoti Mete यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले होते. मात्र Jyoti Mete यांना डावलत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या वतीने बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे Jyoti Mete काय भूमिका घेणार याबद्दल उत्सुकता होती. शरद पवार गटाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर Jyoti Mete या आता वंचित बहुजन आघाडीकडून Beed लोकसभेची निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली आहे. याविषयी Jyoti Mete यांना विचारणा करण्यात आली असता त्यांनी स्पष्टपणे बोलण्यास नकार दिलाय. Jyoti Mete यांनी Beed लोकसभेची निवडणूक लढवण्याबाबत शिवसंग्राम पक्षाच्या नेत्यांची चर्चा सुरू आहे. वंचितकडून लढण्याच्या बाबतीतच जी चर्चा सुरू आहे त्याबद्दल मी लवकरच सविस्तर बोलेन. मात्र मी लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. शिवसंग्राम संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून मी निर्णय जाहीर करेन असे Jyoti Mete यांनी सांगितले. शिवसंग्राम संघटनेचे नेते स्वर्गीय विनायक mete यांनीही मराठा आरक्षणासंदर्भात मोठ्या प्रमाणात काम केले होते. Beed जिल्ह्यामध्ये त्यांनी केलेल्या आंदोलनाचा प्रभाव आजही दिसून येतो. त्यातच मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या माध्यमातून Beed जिल्ह्यामध्ये रान पेटले होते. त्यामुळे Beed जिल्ह्यातील सत्ताधारी भाजप आणि विरोधी पक्षाच्या उमेदवारांना Jyoti Mete यांच्या माध्यमातून तगडा प्रतिस्पर्धी मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बीडमध्ये Jyoti Mete यांच्यासारखा मराठा उमेदवार प्रभावी ठरू शकतो. वंचितने Jyoti Mete यांना उमेदवारी दिल्यास दलित मराठा कॉम्बिनेशनमुळे Beed मतदारसंघात त्यांना चांगली मते पडू शकतात. त्यामुळे आता पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे या दोन्ही उमेदवारांना तगडी टक्कर मिळण्याची शक्यता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीच्या वतीने उभा केलेला उमेदवार हा शरद पवार यांच्या पक्षाचा आहे, तर दुसरीकडे जर mete या वंचितकडून उभ्या राहिल्या तर प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांचे चांगले संबंध आहेत, याचा फायदाही कुठेतरी होऊ शकतो. पण आता मराठा समाजाची मतं ही बजरंग सोनवणे यांच्याकडे वळतील की mete यांच्याकडे वळतील आणि किती प्रमाणात वळतील याबद्दल चित्र स्पष्ट नाहीये. ही लढत अतिशय दमदार होणार असली तरी मतांचे विभाजन होण्याची शक्यता कुठेतरी वर्तवली जाते. आता नेमकं येणाऱ्या काळात बीडचं राजकारण कोणत्या दिशेने जाईल? मराठा आरक्षणाचा मुद्दा मनोज जरांगे किती प्रभावी ठरतील? वंचित बहुजन आघाडीचा फॅक्टर किती प्रभावी ठरेल? यावर निवडणुकीचे चित्र अवलंबून आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.